होय, मीच कार चालवत होतो आणि कार चालवताना मी नशेत होतो, अशी कबुली स्वतः worli hit and run प्रकरणात अटक करण्यात आलेला आरोपी मिहीर शहानं पोलिसांना दिली आहे. तसंच सुरुवातीला दारूच्या नशेत गाडी चालवल्याचा इन्कार करणाऱ्या मिहीरनं पोलिसांनी पुरावे समोर ठेवताच हो, नशेत होतो अशी कबुली दिल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अपघातानंतर घाबरल्यानं पळून गेलो असं मिहीर म्हणाला. मात्र तो अजून बरीच माहिती लपवतोय, तपासात सहकार्य करत नाही अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांकडून मिळतीये. अपघातानंतर मिहीर गोरेगावला प्रेयसीच्या घरी पळाला. तिथून बहीण पूजासह लपून राहिला आणि त्यानंतर शहा कुटुंब शहापूरच्या रिसॉर्टमध्ये होते. ओळख लपवण्यासाठी मिहीरनं दाढी मिशी आणि केस कापून लुक बदलला. सोमवारी रात्री शहापूर येथून मिहीरची आई वीणा, बहीण पूजा, किंजल यांच्यासह मित्र अवधीप यांना ताब्यात घेण्यात आलं. नवीन कायद्यानुसार सर्व जबाब तसंच ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलं जाणार आहे. मिहीरला मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता अटक केल्याचं दाखवण्यात आलंय. मिहीर आणि त्याचा चालक राजऋषी बिडावत यांचा जबाब आणि घटनाक्रम यात तफावत आढळतेय आणि त्यामुळं दोघांची समोरासमोर चौकशी करण्यात आली. मिहीर तपासाला हवं तसं सहकार्य करत नाहीये असं देखील समजतंय. तर दुसरीकडे सीसीटीव्ही चित्रणासह इतर पुरावे त्याच्या समोर ठेवताच अपघातावेळी मीच गाडी चालवत होतो अशी कबुली मिहीरनं दिली आहे. आता पोलिसांना प्रतीक्षा आहे ती मिहीर आणि बिडावतच्या अहवालाची. कावेरी यांच्या शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालात जास्तीच्या जखमा तसंच अनैसर्गिक मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तसंच शहा आणि बिडावत हे दारूच्या नशेत होते की नाही याचा अहवाल अजून पोलिसांच्या हाती आलेला नाही. त्याबाबत तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पोलिसांकडून दोघांना घटनास्थळी नेत त्याचं रिक्रिएशन देखील केलं जाणार आहे आणि तसंच नवीन कायद्यानुसार ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलं जाणार आहे. दरम्यान पोलिसांचं पथक हे मिहीरच्या तपासासाठी पालघरला त्याच्या आजी आजोबांच्या घरी देखील पोहोचलेलं, पण ते दोघेही बेपत्ता आहेत आणि त्यामुळं आजी आजोबांचा देखील शोध सुरू आहे. आता सध्या मिहीर आणि चालकाची समोरासमोर चौकशी केली जातीये. या प्रकरणी दोघांकडून नेमका घटनाक्रम हा समजून घेतला जाईल. कुटुंबातील अन्य व्यक्तींचा नेमका सहभाग हा निश्चित झाल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस उपायुक्त कृष्णकांत उपाध्याय यांनी दिली आहे. Bureau report, Lokmat dot com.